लोकांचं तुम्ही सुनील उदाहरण दिलं, दोघांनी लढले, खरोखर त्यांचं कौतुक करावं. ते आहेत का आज इथे चंदगड मतदारसंघातले उमेदवार नाही आहे. खरोखर चांगल्या पद्धतीने लढा, असंच लढायचं आपल्याला. मी तुम्हाला रावते साहेबांचं उदाहरण दिलं, रावते साहेबांच्या हाताखाली आम्ही झालेलो तयार शिवसैनिक आहोत. रावते साहेबांनी जी शिकवण दिली ती आज अजून घेऊन चाललेलो आहे. आदरणीय बाळासाहेबांनी दिलेली शिकवण घेऊन चाललो आहे. लढायला पाहिजे, जिंकलं पाहिजे. जिंकलं हर येणं जाणं हे लोकांच्या हातात असतं, पण आपण काय पद्धतीने करायला पाहिजे हे आपल्याला शिकलं पाहिजे. अशा पद्धतीने आज आपल्याला एकच आता तुम्हाला सांगतो आहे, शिवसेनेने आपल्याला भरपूर दिलं आहे, भरपूर भरपूर काय दिलं आहे. मग तो रस्त्यावर बसणारा पानपुरीवाला, भेलपुरीवाला, याला आमदार केलं, मंत्री केलं, शिवसेना प्रमुखांनी आणि शिवसेनेने केलं. आता आपल्याला शिवसेनेला देण्याची वेळ आहे, एवढं लक्षात ठेवा. शिवसेनेने मला काय दिलं याच्याबद्दलपेक्षा मी शिवसेनेला आता काय देतो हे देण्याची वेळ आलेली आहे आपल्याला. आदरणीय पक्षप्रमुख आज एकटे कोणच्यामुळे लढताय? आज जो भारताचे पंतप्रधान खोटं बोल पण रेटून बोलतात, त्यांना आवाज देतात, त्या अमित शाह त्याला आवाज देतात. आदरणीय पक्षप्रमुख कोणाच्या जीवावर आवाज देत आहे? ते आपल्यासारख्या शिवसैनिक आपल्या त्यांच्या पाठीशी आपण आहोत. महाराष्ट्रातले असंख्य शिवसैनिक पाठी आहेत. मगाशी कोणीतरी उल्लेख केला की मातोश्रीवर लीग लागलेली असते प्रवेशाची, पण ते आपल्याला गोदी मीडिया असल्या कारणाने ती दाखवण्यात येत नाही. मग तशा पद्धतीचे तुम्ही शिवसैनिक आहात. चंदगड हा आपला बालेकिल्ला मगासपासून कुणीतरी म्हणाला आहे, होय खरोखर बालेकिल्ला. तुमच्यासारखे शिवसैनिक सगळे हाय म्हणून हा आपला बालेकिल्ला आहेच आणि तो राहणार. आज एकेकाळी कोल्हापूर हा आपला बालेकिल्ला मानला जायचा. एका टायमाला 6-6 आमदार आपले होते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, 2-2 खासदार होते. ठीक आहे, जे स्वार्थापोटी जे गेले, जे स्वतःची चामडी वाचवायसाठी गेले, त्याच्याबरोबर काही लोक गेले, त्याचा आपल्याला विचार करायचा नाही. पण आपल्यासारखे शिवसैनिक आहेत ना, त्याच जीवावर आपल्याला आदरणीय उद्धवजी आवाज देत आहेत, विरोधकांना आवाज देत आहेत. आज सगळे शेतकरी, आता शेतकऱ्याची थट्टा करणारे हे राज्य आहे. त्या दिवशी आदरणीय पक्षप्रमुखांनी विदर्भामध्ये जाऊन बांध्यावर बसून लोकांची विचारपूस केली. लोकांनी त्यांना काय सांगितलंय हे आदरणीय पक्षप्रमुखांनी परवाच्या प्रेसमध्ये सांगितलंय की साहेब तुम्ही परत मुख्यमंत्री व्हा, परत मुख्य साहेब म्हणाले मुख्यमंत्र्याला जाऊ दे, पण तुमचे जे अश्रू आहे ते मग पुसायला हवं. जमीनच्या जमीन वाहून गेलेली आहे, तरी या शेताच्या याला सरकारला अजून जाग येत नाही. हे बघणे गरजेचं आहे. हे जाग आता बघा किती अधिवेशन झाले, 4 अधिवेशन झाले, आपलं चौथं अधिवेशन झालं. आहे का विरोधी पक्षनेता? नाही आहे. का तर विरोधी पक्षनेता आपले भास्कर जाधव सारख्यांचं नाव आदरणीय पक्षप्रमुखांनी सुचवलंय, सगळ्या ज्यांनी मिळून आघाडीने मिळून सजवलंय, पण त्याला ते घाबरताय. का तर केलेली पाप ही सगळी जे जे रस्त्याची आता मगाशी उदाहरण दिली, रस्त्याची दिली, आज महाराष्ट्रात कितीतरी उदाहरणं आहेत, मुंबईमध्ये कितीतरी उदाहरणं आहेत. मुंबई महानगरपालिकेचा किती निधी कसा फुकट घालवला आहे त्याच्यावर आहे.
मग ते विरोधी पक्ष नेते जर झाले, भास्करराव जाधव किंवा अन्य कोणी होते पण झाले, तर ते सरकारचे वाबाडे बाहेर काढतील. त्यासाठी ते विरोधी पक्ष नेता पण देत नाहीये. असो, आपल्याला तिकडे काही जायचं नाही आहे. म्हणून तुम्हाला मला एकच सांगायचं आहे, मगासपासून सगळ्या वक्त्यांनी चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे, आपल्याला जिल्हा परिषद, पंचायत समिती, आता नगरपालिकेची इलेक्शन झालेलं आहे, पण जिल्हा परिषद पंचायत समितीला जर उमेदवार तुम्ही सगळे म्हणून एवढे 15-20 जण तयार झाले, आनंदाची गोष्ट आहे. पण एवढं लक्षात ठेवा, मी तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगत आलेलो आहे, ज्या वेळेला आम्ही आघाडीची बैठक म्हणून बसू किंवा तुमच्या पंचायत समिती, जिल्हा परिषद यांनी आम्ही ज्या ज्या वेळेला चर्चा करू त्यावेळेला जर आपल्या पक्षाची ताकद तिथे नसेल तर आम्ही समोरच्याशी काय बोलणार, आघाडीच्या नेत्याशी काय बोलणार? म्हणून तुम्हाला हजार वेळा सांगत आलेलो आहे की तिथे आपल्या प्रत्येक जिल्हा परिषद, पंचायत समितीने आपली ताकद निर्माण झाली पाहिजे. तिथे आपले शिवसैनिक, शिवसेनेच्या शाखा, शिवसैनिक, महिला सैनिक सगळ्या तिथे आहेत की नाही हे बघणे काम हे जिल्हा प्रमुखांचं काम करते. जिल्हा प्रमुखांच्या हाताखाली माझे उपजिल्हा प्रमुख असतात, तालुका प्रमुख असतात, विभाग प्रमुख असतात, यांचं काम असते. गावागावात त्यांनी का जाऊन हे करणे काम आहे, ते आधी निर्माण झाले आहेत का? मगाशी संजयने विचारलं, बरोबर आहे. BLA, मी तर त्याच्यापेक्षा पुढे जाऊन म्हणतो, BLA पेक्षा बूथप्रमुख तुम्ही तयार केले आहेत का? गटप्रमुख तुम्ही तयार केले आहेत का? बरा इच्छुक उमेदवार आहे, त्याला आपल्याला सक्रिय सदस्य, 1000 रुपयाचा सक्रिय सदस्य, त्याची सदस्याची नोंदणी तुम्ही केली आहे का? फॉर्म भरलात का? तो आपल्याला गरज असतो तो उमेदवार म्हणून. हे करणे गरजेचं आहे, हे आपल्याला करायला पाहिजे. मला तुम्हाला फक्त बोलून आता आपल्याला वेळ नाही आहे. कधी आज अधिवेशन संपेल, उद्याच्या उद्या कदाचित आचारसंहिता, उद्या निवडणूक आयोग कदाचित उद्या घेईल, परवा घेईल, 2 दिवसात घेईल, कधीही जाहीर होतील जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महानगरपालिका. कोर्टाने आदेश दिलेले आहे जानेवारी एंडिंगच्या आतमध्ये करायला पाहिजे, तर ते करायला त्यांना भाग आहे. म्हणून आपली तयारी कुठपर्यंत आली, आपल्याला जाऊन प्रत्येकाने, प्रत्येक इच्छुक उमेदवारांनी आणि माझ्या तालुका प्रमुखांनी, विभाग प्रमुखांनी आरशात जाऊन बघा. मगाशी संजयने सांगितलं की तुम्ही हात करून करते करून हे करून सगळे उभे राहताय. तुम्ही स्वतः मगाशी काय सांगितलं, तुम्ही स्वतःला किंवा एवढे गेले, 40-10 गाडी घेऊन गेला, काही फरक पडलेला नाही आपल्या शिवसेनेला, एवढं लक्षात ठेवा तुम्ही, काही फरक पडलेला नाही आहे. ते गेले आहेत, ते स्वतःची चामडी वाचवायला गेलेले आहेत. आज तुम्ही बघताय शेजारचा आमदार पालकमंत्री झाला, काय होतं त्याच्याकडे, आज काय आलंय, कसं काय घेतलंय त्यांनी, हे तुम्हाला दिसते ना. तुम्ही त्या जिल्ह्यातल्या, तर तुम्हाला आजूबाजूच्या जिल्ह्यातल्या काय करताय, शहराचे आमदार बघा, तिकडे चंद्र करवीरचा आमदार बघा, या लोकांनी काय केलं आहे, काय कशाला केलं आहे हे बघा. म्हणून ते चांगली वाजवायसाठी गेलेले आहे. आपल्याला काही फरक पडलेला नाही. हे आपणच निर्माण केलेले, आपणच त्यांना निवडून दिलेले, हे गेलेले आमदार 40 ते गेले आहेत. त्यांना जगला असू दे, त्यांना काय आपल्याला काय त्यांच्याबद्दल देणे घेणं नाही. पण आपल्याला आता नवीन निर्माण करायचं आहे. ते आता जिल्हा परिषद, पंचायत समिती कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, म्हणून कार्यकर्त्यांनी बराबर आपलं सावध ठेवून जर युती आघाडी झाली तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आम्ही आघाडीच्या यांच्या निमित्ताने सगळे बघू. पण ज्या ज्या पंचायत समितीवर, ज्या ज्या जिल्हा परिषदेवर आपण दावा करणार आहोत, आम्ही इच्छुक उमेदवार आहे. इथे माझ्या विधानसभा संपर्क प्रमुखांना मी सांगतोय, तिकडची तयारी चांगल्या पद्धतीने तुम्ही, तालुका प्रमुखांना सांगतोय, विभाग प्रमुखांना सांगतोय, जे माझे विधानसभा संपर्क प्रमुख येतील त्यांना सहकार्य करून त्या त्या विभागाची, जिल्हा परिषदची, पंचायत समितीची ही फुल माहिती दिली पाहिजे. आपण आहो तर आहो, नाही तर नाव, आणि आपण प्रयत्न करणार आहोत तर करणार आहोत. या अशा पद्धतीचे त्यांना फॉर्म आदरणीय शिवसेना पक्षप्रमुखांनी शिवसेना भवनमधून दगडू सकपाळ यांनी दिलेले आहे, तर ते फॉर्म तुम्ही चांगल्या पद्धतीने.